एका बाजूला परिस्थिती पोलिसांच्या हस्तक्षेपाची आहे, दुसऱ्या बाजूला महायुतीच्या आड या मोर्चाच्या निमित्तानं झालेलं राजकारणही दुर्लक्षित करता येणार नाही. आणि म्हणूनच मीरा रोडची प्रयोगशाळा ही महायुतीतल्याही कोणत्या दोन पक्षांच्या अंतर्गत संघर्षामुळे तर नाही ना, हे लक्षात घ्यायला हवं. कारण ठाकरे एकत्र आल्यानं Thane आणि पालघरवर पूर्णपणे कब्जा असलेल्या शिंदेंची चलबिचल सुरू झालेली आहे. मराठी मताचा टक्का एकत्रीकरणामुळे ठाकरेंकडे सरकला तर आपलं काय होईल हा प्रश्न शिंदेंना भेडसावतो आहे. ठाकरेंच्या एकत्रीकरणाचं राष्ट्रवादी आणि भाजपला नुकसान कमी आहे हे शिंदे अतिशय नीट ओळखून आहेत आणि आपलं नुकसान वाढलं तर ठाण्यातली सत्ता धोक्यात येऊ शकते ही भीती सुद्धा त्यांना सतावती आहे.